बातमी आहे नितेश rane यांनी केलेल्या वक्तव्याची. love jihad सरकार कडक पावलं उचलणार असंही नितेश rane यांनी म्हटलंय. जिहादी आमच्या भगिनींना प्रेमाच्या नावाखाली फसवतात असंही rane म्हणतायत. लव्ह जिहादच्या नावाने हिंदूंची संख्या कमी करण्याचा प्रयत्न करण्यात येतोय असं सुद्धा rane यांनी म्हटलंय.
प्रेमामध्ये फसवण्याचं जे काम हे जिहादी करतात, अगोदर स्वतःचं नाव आशिष बोलायचं आणि तिच्यावर लग्न केल्यानंतर आशिषचा अब्दुल होऊन जातो आणि मग तिला धर्मांतर करण्यासाठी तिच्यावर दबाव टाकला जातो आणि ती जेव्हा नाही बोलते तेव्हा तिला मारून टाकणं आणि अत्याचार तिच्यावर सुरू होतात. हे जे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये हे जिहाद, लव्ह जिहादच्या नावाने जे काही हिंदू समाजाची जनसंख्या कमी करण्याचा जो काही प्रयत्न आहे त्याच्यावर काल आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी शिक्कामोर्तब करून टाकलेला आहे.